नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे गेले 2 दिवस या दोघांच्या मनोमिलनाची शक्यतेची चर्चा आहे. म्हणजे अभिनेता दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी 2 दिवसापूर्वी यांनी मागे एक पॉडकास्ट केला. या पॉडकास्टमध्ये राज ठाकरे यांची त्यांनी मुलाखत घेतली आहे. म्हणजे 1.5 महिन्यापूर्वी घेतलेली मुलाखत आहे असं सांगितलं. आजची ताजी मुलाखत नाही, 1.5 महिन्यापूर्वी ती त्यांनी आता ओपन केली. ती मुलाखत जेव्हा रिलीज झाली तेव्हा राज ठाकरे विदेशात होते. मुलाखतीचा मुख्य प्रश्न काय आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येतील का? राज ठाकरे म्हणाले, बाबा सकारात्मक उत्तर दिलं, महाराष्ट्राचा हित, मराठ्याचं हित, मराठी भाषेचं हित वगैरे वगैरे. उद्धव ठाकरे मुंबईतच होते, त्यांचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं, मी एकत्र युती बसू आम्ही एकत्र, परंतु एक गोष्ट आहे, यांनी भाजप सोडली पाहिजे, तर ए समशी तिलाही सोडलं पाहिजे, म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे म्हणजे शिंदे सेनेलाही सोडलं पाहिजे. सशर्त अट घालून दिली, यांना सोडत असाल तर आम्ही एकत्र येऊ शकतो भाऊ दोन. पण उद्धव ठाकरेंनी हे सांगितलं नाही की मी तयार आहे, मी काँग्रेसलाही सोडायला तयार आहे आणि शरद पवारांनी सोडायला तयार आहे. यांनी या दोघांना सोडलं तर भाजपला सोडावं लागेल, एकनाथ शिंदेना सोडावं लागेल. भाजपकडे सध्या सत्ता आहे, मलिदा आहे, देशाची सत्ता आहे आणि महाराष्ट्राची सत्ता आहे. आणि सध्या त्या महायुतीमध्ये एकनाथ शिंदे अडकले आहेत, तिकडे अजितदादा सुद्धा आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंना जर भावासोबत एकत्र यायचं झालं तर तिकडे काँग्रेसला त्यांनाही सोडावं लागेल आणि इकडे यांना सोडून ठाकरे करतील का? म्हणजे सध्या धरलं कुठे राज ठाकरेंनी? भाजपला काही धरून ठेवलेलं नाही. देवेंद्र फडणवीस यांना भेटतात ते. 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे समोर स्नेहभोजन झालंय, पण कोणी कोणाला धरून ठेवलेलं नाही यांनी. मग उद्धव ठाकरे यांनी ही अट टाकून नेमकं काय सुचवलंय? प्रॉब्लेम हा आहे की अशा मुलाखती देऊन किंवा पॉडकास्ट करून दोन पक्षांमध्ये युती होऊ शकत, युती कशी होईल? आता एक तर एवढ्यात काही मोठी निवडणूक नाही आहे, मुंबई महापालिकेची निवडणूक आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा प्राण आहे, पण तिलाही 4-6 महिने अजून वेळ आहे. पावसाळा सुरू संपल्यानंतर ते निवडणुका होतील बहुतेक. सध्या त्या कोर्टात अडकल्या आहेत. या दोघांची युती म्हणजे या दोघांची हवा काही जी काही असेल ती मुंबईत प्रामुख्याने आहे. या दोघांना एकत्र बसायचं असेल तर मुंबईसाठीच बसावं लागेल. मुंबई महापालिका सत्ता हातात घ्यायची असेल तर. आतापर्यंत मुंबई महापालिका सत्ता उद्धव ठाकरेंकडेच आहे, राहिली आहे. यावेळेला प्रथमच भाजपने प्रतिज्ञा केली आहे की यावेळेला मुंबई लेके रहेंगे. आणि उद्धव ठाकरे म्हणजे आपले भाजपचे सर्व सध्या महाराष्ट्रातले सर्वोच्च देवेंद्र फडणवीस ते कामाला लागले आहेत की यावेळेला कुठल्याही पद्धतीने मुंबई जिंकायची, मुंबईत महापौर बसवायचाच. आता भाजपला एकनाथ शिंदे का हवे आहेत? कारण मुंबईमध्ये जी काही मराठी मतं उरली आहेत सध्या 20-22%, एकेकाळी मुंबईत 50% मराठी मतं होती, आता ती आटत आटत आता सध्या 20-22% उरलेली आहे. आणि सध्या ही प्रामुख्याने शिवसेनेकडे आहे. शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे, आणि तिसरी सेना म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे राज ठाकरे. या तीन सेनेमध्ये मराठी मतं विभागली जाणार आहेत.
त्याऐवजी ती मतं पूर्ण भाजपला अनुकूल पडतील अशा पद्धतीने भाजपला हवी आहेत. म्हणजे तिरंगी लढतीत मनसेचा घाटा आहे, त्या विधानसभा निवडणुकीत दिसून आलेलं आहे. राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे निवडणूक हरले विधानसभा निवडणूक. त्यामुळे डायरेक्ट फाईट करायची आणि यांची मतं, उद्धव ठाकरेंची मतं तोडायची, हा एक गेम प्लॅन सध्या सुरू आहे. त्याला ही मुलाखत टपकली त्यातमध्ये, त्यामुळे पूर्ण विषयच वेगवेगळा डायव्हर्ट झाला आहे. परंतु ही मुलाखत फक्त मीडियामध्ये आहे, मीडियामध्ये चर्चेत आहे, म्हणजे पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे चर्चा आहे. पण सो कॉल्ड जे हायकमांड आहे, उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे, या दोघांनी काही हे सिरियसली घेतलं असेल तर भाग नाही. ते म्हणतात आम्ही पॉझिटिव्ह आहे, एकत्र आलो तर आनंदच आहे, सर्वांनाच आनंद होतो, एकत्र कोण नाही आलं. पण sanjay raut म्हणतात की हे दोन भाऊ एकत्र आले तर एकनाथ शिंदे, म्हणजे नाव नाही घेतलं त्यांनी, पण त्यांनी म्हटलंय की काही लोक शेतावर जातील आणि काही लोक संघ शाखेवर जातील. आता कसे जातील? कारण निवडणूक नाही येत सध्या, 4-4.5 महिने विधानसभा निवडणुका नाहीत, लोकसभा निवडणुका नाहीत, आता फक्त महापालिकेची निवडणूक आहे. आणि सध्या हे जे सुरू आहे म्हणजे लुटूपुटूचं एकी बेकी जे काय आहे ते मुंबई महापालिकेची निवडणूक समोर ठेवून हे राजकारण सुरू आहे. हे दोघं एकत्र येणार नाहीत, दोन भाऊ एकत्र येणार नाहीत. कारण ज्या कारणासाठी हे भाऊ बाहेर पडले ते कारण पुन्हा ते कारण दुरुस्त झाल्याशिवाय ते एकत्र येणं अवघड आहे. आणि एवढ्या वर्षाच्या जखमा आहेत, ते भलेही काही म्हणत असले की आम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, पण ते बोलायची एक गोष्ट असते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू जर सुरुवातीपासून एकत्र राहिले असते, म्हणजे बाळासाहेबांच्या काळापासून, तर आज वेगळं चित्र असतं. पण आता भाजप खूप पुढे निघून गेला आहे.
आणि हे दोघं रिकामे आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या उबाठाचे फक्त 20 लोक निवडून आले आहेत विधानसभेत, त्यातले 10 मुंबईत आहेत. फक्त 20 आमदार निवडून आले आहेत उद्धव ठाकरेंचे, आणि राज ठाकरेंचा एकही माणूस निवडून येऊ शकला नाही. म्हणजे एक प्रकारे नाकारलेले हे दोघंही आहेत. अर्थात राजकारणात जय पराजय सुरू असतात, पण त्यांना तरी त्यांना एकत्र यावंसं वाटते का, हा प्रश्न आहे. कारण सध्या मतं जी आहेत ही मतं भाजपकडे आहेत, हिंदूंकडे आहेत आणि मराठी टक्का म्हणून मराठी टक्क्याकडे आहेत. आणि नेमकं त्यासाठी हा झगडा आहे. एकीची चर्चा वगैरे जे जे काही आहे ते मराठी मतांसाठी आहे. आता एक समजा एकत्र आले तर काँग्रेस कुठं राहील? कारण काँग्रेस शरद पवार कुठं राहतील? उद्धव ठाकरे म्हणाले की आधी यांना सोडावं लागेल तुम्हाला, भाजपला सोडा तुम्ही, त्या शिंदेला सोडा. मग तिकडे शिंदे सुद्धा म्हणेल किंवा भाजपवाले देवेंद्रही म्हणतील त्यांना सोडा. समजा एकत्र राहायचं असेल तर <clears throat> मग काँग्रेसला सोडावं लागेल. राष्ट्रीय पक्ष आहे, भले मतं नसतील, मग नाव कागदावर राष्ट्रीय पक्ष आणि वस्तू वास्तवामध्ये निवडणूक गल्लीतला पक्ष. शरद पवार आहेत, शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी असले, त्यांच्या पक्षाच्या नावात राष्ट्रवादी असला तरी ते प्रत्यक्षात पश्चिम महाराष्ट्रवादी आहेत. पश्चिम महाराष्ट्रापुरताच त्यांचा पक्ष आहे. ते राज ठाकरे सोबत, उद्धव ठाकरेंसोबत कागदावर बसतील का? कारण शरद पवार हे खासदार आहेत, दिल्लीत त्यांची इंडिया आघाडीच्या लोकांसोबत उठापठक चालू असते. त्यामुळे जसं राज ठाकरे काही काही आकाशात काही ढग नसताना पुन्हा सोडण्याची भाषा सुरू आहे, तर तिकडे ते उद्धव ठाकरे इंडिया आघाडी रिकामी आघाडी आणि रिकामी मोडीत निघालेली महाराष्ट्र विकास आघाडी हे एवढं मेहनतीने जमवलेलं गणित जे ते सोडतील तोडतील अशातला फारच मोठा भूकंप आला तर मग गोष्ट वेगळी, मग काही होऊ शकते. त्यामुळे ही जी चर्चा आहे ही वांझोटी चर्चा आहे. दोन भाऊ सोबत जो आमने सामने बसत नाही तोपर्यंत ते काही फक्त मुलाखती, एकाने मुलाखत दिली आणि दुसऱ्याने भाषणामधून म्हटलं यस टाळीला हळी वगैरे अशातलं. आणि कुठली जी युती आहे, कुठली जे मनोमिलन आहे ते सशर्त होऊ शकत नाही, ते बिनशर्तच असावं लागते. इथे पहिल्याच बॉलमध्ये अटी शर्ती लागू झाल्या आहेत, त्यामुळे हे सर्व अवघड आहे. इकडे हे अवघड आहे, पण तिकडे पवार कुटुंबात मात्र ते सोपं आहे की काय असं दिसतंय, कारण पुतण्या आणि काकाच्या भेटी वाढल्या आहेत. पुतण्या वारंवार कुठला ना कुठला कागद घेऊन, कुठली ना कुठली मिटिंग घेऊन काकाला भेटतोय. म्हणजे या 10 दिवसात अजितदादा तिसऱ्यांदा शरद पवारांना भेटले आहेत. काय नेमकं प्रकरण काय? म्हणजे मनोमिलनाची चर्चा ठाकरे बंधू गँगमध्ये सुरू आहे आणि इकडे मनोमिलन इकडे पवार कुटुंबात होणार का? राजकारण फार वेगळं असते आणि म्हणूनच त्याचं नाव राजकारण असतं. तुम्हाला काय वाटते, ठाकरे बंधू एकत्र येतील? कॉमेंट करा. नमस्कार.